या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
परिवर्तन हा सृष्टीचा नियम असून सध्याच्या शिक्षण प्रणालीमध्ये अनेक आमूलाग्र बदल होत आहेत. पारंपरिक शिक्षणाला फाटा देत अत्याधुनिक जगात तितकीच आधुनिक अध्ययन अध्यापन हे दिसून येत आहे. याची प्रचिती प्राथमिक शाळा ते अगदी विद्यापीठीय अभ्यासक्रमात येते. केवळ शहरामध्ये शिक्षण चांगलं मिळतं हे चुकीचं आहे असं ठरवत ग्रामीण भागातील शाळा देखील आधुनिक मॉडर्न शिक्षण देत आहे. प्रत्येक वर्गात Android TV, projector kit, inverter board शिवाय संगणक आदी मॉडर्न साहित्य जिल्हा परिषद शाळांमध्ये पाहायला मिळत आहे. तसेच त्याचा वापर देखील होताना दिसत आहे. आंबवडे तालुका पन्हाळासारख्या डोंगराळ भागातील शाळेत फ्युचरिस्टिक क्लासरूमचा वापर मुलांना आनंददायी अत्याधुनिक शिक्षणाचा अनुभव देत आहे. एकेकाळी सारवण करणारी शाळा फरशी ते चक्क फिरत्या खुर्चीपर्यंत पोहोचलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला संगणक, स्क्रीन, टेबल, खुर्ची आणि बैठक व्यवस्था अगदी विलोभनीय वाटते. त्यामुळं इथल्या विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी, प्रोत्साहन, आनंददायी अध्ययन, संगणक वापर यातून विद्यार्थ्यांच्यामध्ये स्वावलंबन, आत्मविश्वास निर्माण होत असल्याचं शिक्षक नितीन मानकर यांनी सांगितलं. तसेच आपल्याला यातून शिकवताना स्वानंद, स्वानुभव मिळत असल्याचं काही प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिल्या आहेत. अशा अनेक शाळा विविध नाविन्यपूर्ण क्लुप्त्या राबवत शिक्षण प्रक्रियेत मोलाची भर घालत आहे. आई वडिलांना नमस्कार, आज्ञापालन, वेळेवर जेवण, नो मोबाईल, 2 वेळा ब्रश करणे असे उपक्रम घेत आधुनिक शिक्षणाला जोड देत असल्याचे तसेच जवळच्या प्राथमिक शाळेत विद्यार्थी दाखल करण्याचं आवाहन आंबवडे शाळेचे मुख्याध्यापक यांनी केलं आहे.